आज आपण मस्त मऊ रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारे खव्याचे काला जामून बनवणार आहोत. पहिल्याच प्रयत्नात तुमचे काला जामून अगदी परफेक्ट बनतील, त्यासाठी खास टिप्स दिले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बनवूया काला जामून. काला जामून बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो खवा किसून घेतला आहे. खवा किसून घेतल्यामुळे पटकन एकजीव होतो. आता हा खवा एका परातीत काढून चांगला मऊ करून घ्यायचा आहे. तळ हाताने रगडून छान 4-5 मिनिटं मळून घ्यायचा आहे. खव्याच्या अजिबात गठुळ्या राहता कामा नये, छान मऊ खवा करून घ्यायचा आहे. तर बघा, खवा छान एकजीव करून घेतला. आता यात 2 टेबलस्पून बारीक रवा घालून 2 मिनिटं मळून घेऊ. रवा खव्यामध्ये छान मिक्स करून घेतला. त्यानंतर यात ॲड करूया 1 वाटी गव्हाचं पीठ. वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. आता यात मावेल इतकं थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालायचंय आणि मिसळून घ्यायचं. तर इथे मी सगळं गव्हाचं पीठ घालून खव्यामध्ये छान मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये घालूया दूध. तर लागेल इतकंच दूध घालायचंय. थोडं थोडं करून दूध घालून मळून घ्यायचं. खवा जर पातळ असेल तर दूध घालायचीही गरज पडत नाही. तर इथे मला एक छोटी वाटी दूध लागलं आहे. मऊ पीठ मळून झालं. मग यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि 1 छोटा चमचा बेकिंग सोडा घालायचा. पाव चमचा सोडा आहे. 2-3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. काला जामून बनवताना खरी मेहनत पीठ मळतानाच आहे. जितकं छान पीठ मळाल तितकेच गुलाबजाम मस्त मऊ तयार होतील. आता हे पीठ झाकून अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पाक बनवूया. त्यासाठी गॅसवर पसरट कढई ठेवली. यात 1 किलो साखर घालायची. घरातील एखाद्या भांड्याने किंवा वाटीने साखर मोजून घ्या. यात 1.5 भांड पाणी घालायचं. जर 4 वाटी साखर असेल तर 3 वाटी पाणी घाला. आता साखर वितळून घेऊ. तर पहा, साखर मेल्ट झाली. यात अर्धा चमचा वेलची पावडर आणि 2 लवंग घालून मिक्स करू. लवंग व वेलचीमुळे पाकाला सुगंध आणि स्वाद खूप छान येतो. आता 2-3 मिनिटं कमी गॅसवर पाकाला चिकटपणा येईपर्यंत ठेवायचंय. जास्त घट्ट पाक नको. असा पाक जो गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरेल. एक तारीख पाक नको. तर बघा, पाक तयार आहे. हाताने पाहिलं तर बोटांना चिकट लागतोय. पाक तयार आहे, गॅस बंद करू. अर्धा तासाने इथे पीठही छान भिजलंय. आता यातील अर्ध पीठ काढून अर्ध पीठ झाकून ठेवायचं आणि हे चांगलं मळून घ्यायचं आहे. याचे छोटे छोटे काला जामून बनवून घ्यायचे. छान गुळगुळीत गोळा करून घ्यायचा. जर याला क्रॅक्स गेले तर पीठ पुन्हा मळून घ्या. तर पहा, छान जामून तयार झालाय. अशाच पद्धतीने एकसारखे जामून बनवून घेऊ.
आता जामून तळून घेऊ. त्यासाठी तेल मध्यम गरम करून घेतलं. एक छोटा गोळा टाकून बघू. गोळा टाकल्यावर हलके बबल्स येतात आणि थोड्या वेळाने तो वर येतो, पण करपत नाही, म्हणजे तेल मध्यमपेक्षा थोडं कमी गरम आहे. आता या जामून तळायला सोडूया. गॅस कमीच ठेवायचा. गुलाबजाम तेलात सोडल्यावर अर्ध्या मिनिटांनी याला असं गोलगोल फिरवायचं, म्हणजे एकसारख्या रंगावर तळले जातात. गुलाबजाम कमी गॅसवर तळायचे. गुलाबजाम तळायला 3-4 मिनिटं लागतात, पण आपल्याला काला जामून करायचे आहेत म्हणून 1-2 मिनिटं याचा रंग डार्क होईपर्यंत तळायचे. तर हे बघा, मस्त काला जामून तयार झालेत. किती सुंदर कलर आलाय ना, एकसारखा रंग आलाय, एकसारखे तळले गेले आहेत. अजून एक बॅच तळून घेऊ. आता गुलाबजाम गरम आहेत आणि पाक आपल्याला कोमट पाहिजे. गरम गुलाबजाम या कोमट पाकात टाकायचे. एकदा हलवायचं आणि यावर झाकण ठेवायचं, म्हणजे काला जामून पाकामध्ये मुरले जातात. तर याला गुलाबजामपेक्षा 2-3 तास मुरायला जास्त वेळ लागतो. तर 5-6 तास गुलाबजाम मुरण्यासाठी ठेवून देऊ. 6 तासांनी काला जामून पाकात मुरलेले आहेत. शक्यतो रात्री करून ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच खाता येतात. तर बघा किती सुंदर दिसतायत, एकसारखा रंग आलाय. एक काला जामून तुम्हाला कापून दाखवते. तर बघा, मस्त रसरशीत काला जामून तयार आहे. पाक आतपर्यंत मुरले गेलाय. हे काला जामून 8 दिवस टिकतात, पण 3-4 दिवसांनी फ्रीजमध्ये ठेवा. तर तुम्हीही अशा पद्धतीने रसरशीत काला जामून नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.